कोणती लाईट? तब्येत लय बिघडली माझी, लय सर्दी झाली मला. बघा <clears throat> lighting किती बघ, कुठं कुठं बल्ब दाबताय बघा की वरती झुंबर वगैरे कसं मस्त सेटिंग. हो, काही लोक म्हणतात नुसता फिरायला लागलाय, नुसता फिरायला लागलाय. किती तर कमेंट यायला तरी बाप रे बाप. आता आजच आलोय मी तोवर अशा कमेंट करतात जणू की मी बायको लेकरं एक वर्षापासूनच सोडून दिलंय. भयंकर कमेंट. कोण बोलताय असं, कोण बोलताय तसं. आता कोणाला काय बोलायचंय ते बोला, मला नाही फरक पडत. आता त्या बाईनं कारस्थान करून टाकलंय काहीतरी. मोळी पडली वाटतंय ट्रॅक्टरमधून तिच्या अंगावर. पण चालू ट्रॅक्टर जवळ कशाला जायचं एवढ्या? रडत होत्या मग. आता ते लोक दवाखाना दाखवतील का काय काय करतील देव जाणे. चुलत सासऱ्यानं फोन केलता, त्रिशाजवळ फोन दिलता त्यांनी. ते पण बोलले परत की पूजावर ऊसाची मोळी पडली का, ऊस हे झालंय म्हणून. ट्रॅक्टरच्या जवळ तेवढं कशाला जात होती बाई मग, तिकडं मोळी पडू, खरं आहे का खोटं आहे ते तुला माहीत त्यांना माहीत, त्यामुळं मला काही सांगून पण नको. मी दुपारपासून जे झोपलो होतो, जेवण वगैरे केलं दुपारी आणि जे झोपलेलो, आता सात वाजले आल्यात तर आत्ता उठलोय मी. साडेचार पावणे पाच तास मी गाढ झोपेत होतो. माझे डोळे पण वेगळे झालेत सुजल्यासारखं. खूप सर्दी झाली मला, खूप म्हणजे खूप. काही ना अशी कमेंट केली की सारखं सारखं कशाला दादाकडे जातो, अशानं म्हणजे मान कमी होतो. कुठं सारखं को मी पण त्यांना म्हटलेलो, मी इकडं तिकडं चालत जात होतो ना, मी म्हटलेलं नको उगाच म्हणलं सारखं येण्यात मज्जा नाही. ते बोलले तीन महिने झाले तुला इकडे येऊन, तीन एक महिने तिरुपतीला गेलेलो आम्ही तेव्हा आलेलो. ये नाही इथं कधी आलेलो पूजा आम्ही सगळं आलतो ना तेव्हा, त्याच्यावर नंतर मी नाही यायला, तर त्यांनी असं म्हणायला लागले.
हम्म, आता गेले दादा बाहेर, ते आमच्या मोठ्या वहिनीकडं काहीतरी द्यायला गेलेत. तर बाई आता तुम्हाला बोल, <clears throat> तू उसाच्या ट्रॅक्टर जवळ एवढी खेटून उभी राहायची, तुला अक्कल नाही? आणि परत फोन लावून त्या पोरीकडे देती, दुसऱ्याला सांगते फोन करायला. तुला एवढी अक्कल नाही, एवढा नॉलेज नाही. उसाचा भरलेला ट्रॅक्टर फडातून बाहेर निघतोय आणि त्याच्या जवळ कसं उभं राहावं ती. बघा बाबा कसं करायचंय ते करा, मला नका टेन्शन दे. जाऊन आले पण लगेच.
हम्म.
हम्म.
योग्याला फोन करतो, ऊस देऊन जा म्हटलं पोराला.
तुम्ही नाही खाल्ला ऊस?
सकाळीच मी अजून खाल्ला नाही, कसा लागतो ते.
काय बोलताय दादा, आपली त्रिशा खाती ऊस आणि तुम्हाला नाही खाता येत काय?
नाही नाही नाही, असे शहारे येतात अंगावर. आमच्याकडे कसा जुना कधीचा ना कधीचा तोडलेला, त्याचा तो तुम्ही वाडा म्हणता तो सुकलेला असतो.
हम्म.
यात्रेत येतो तेव्हा, म्हणजे किती जुनाच असेल ना तो.
इकडं कुठं लागवडच होत नसेल ना ऊसाची,
कुठेच नाही बघितलं तू येताना बसमधून?
काहीच दिसत नाही, फक्त बांध्यावरती तुरी वगैरे दिसतात बघा.
बस.
तुमच्याकडं होती ना गोळी ओकासेटची?
होती ना ते एक पोरांना दिले ना कोणाला पण, त्यांना सर्वांना दिले काय.
खूप झोपलोय मी. दादा सारखं म्हणायचे उठकी उठकी उठकी, मला काही झोप कंट्रोल होत नव्हती, मी लय झोप घेतली बिंदास्त.
फ्रीज चालू करायचा आहे. कुठं आहे रे? हॅलो,
त्यांनी नवीन फ्रीज आणलाय, तुम्हाला दाखवतो. आयु,
हा कुठे आहे? अरे ते पोराला पाठव, ऊस ऊस देता त्याला.
हा त्यांनी नवीन फ्रीज आणलाय, कधी काल आणलाय, तो चालू करायचं म्हणतात.
हो.
तो स्टँड आधी चेंज केला, मर परत अजून तो स्टँड बसवला. हे किचन
भात आपला बघ, भात बघितलं नाही?
भात टाकलाय. हा भात म्हणतो, तुम्हाला दाखवतो आपल्या दादांच्या शेतात किती भात झालाय ते. इकडं पहा, अजून वरती कोट्या भरल्यात कितीतरी पहिल्या. आणि
या आईचा पलंग, याला म्हणतात आईचा.
आईची रूम म्हणजे या रूमचं नावच पडलंय यामध्ये आई राहायची, तर या रूमला नावच दिलंय आईची रूम. आणि इथं बसलं ना अशी उब गरम असते. एकच रूम आहे ही, फक्त या रूम मध्ये थंडी नाही लागत, एकदम मस्त असं वाटतं.
आई आई
मी एकदा झोपलेलो इथं, कितीतरी वेळ मी असा झोपूनच होतो, उठलोच नव्हतो इथं.
हे किती मस्त.
हे पहिलं पण नव्हतं, होतच की. बघा समोर किती मस्त अशी फरशी लावली. फॅन नको चालू दादा,
हम्म, तो दिवा विजय.
दिवा विजेल पण आणि आपल्याला पण थंडी लागेल की.
तुला असं सांगत होतो मी हे
हम्म.
असं. हे किती मस्त आकार केलाय, पण तुमचं त्याला नाही जमत.
होय दादा, असं म्हणतात लोक, कशाला दादाकडे गेला मला म्हणतात, सारखं सारखं कशाला पळायला.
कोण वर्षाने आलाय तो, मागच्या जवळजवळ मे मध्ये आलेले आणि मीच बोलून घेतलाय आराम करण्यासाठी.
<laughs> असा आराम केलाय पाच तास मी पडूनच होतो. उठा की उटकिरा उटकिरा दादा म्हणतात तरी मी मी गुपचूप.
ही काय भारी डिझाईन आहे, ही डिझाईन मस्त दाखवून.
कोणाचाच आवाज येत नाही, कोणाचाच. दरवेळेस गोंगाट असतो, यावेळेस लोक कोणाचाच आवाज येईना. कुठे गेलेत सगळे दादा?
हे बघ कसे मोल्डिंग केले बघ ना, हे पण बारीक हाताने जवळ दाखव.
हाताने बनवलंय सगळं, स्वतः दादांनी बनवून घेतलंय.
इथे घरीच बनवलं हे त्यांनी, या पट्टीला मोल्डिंग केले, या पट्टीला या येडा तो बघ.
शिवाजी महाराजांचा फोटो लावलाय काय त्या दादांनी?
तेव्हा कशी मस्त वाटतं. तशीच तुझी ही आहे लादी आपली.